राम राम मंडळी, आज मी एका वेगळ्या पद्धतीचे पराठे बनवले. ते म्हणजे तांदूळ, मेथी, कोथिंबीर आणि भाजलेले चणे असतात ना आपले, गूळ आणि चणे खातो ते चणे. चला तर मग कृतीकडे वळूया. एक वाटी तांदूळ घेतले मी. तांदूळ दोन तास भिजत ठेवले आणि दोन तास भिजून झाले की स्वच्छ धुवून मिक्सरला बारीक वाटून घेतले. चला तोपर्यंत आपण कोथिंबीर आणि मेथी साफ करून घेऊया. कोथिंबीर मेथी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली. आता तांदळाची पेस्ट करून घेऊया बारीक. जे चणे असतात ते मी पावडर बनवूनच ठेवते आठ दिवसाची. बेसनचं पीठ किंवा बाहेरचे बेसन वापरत नाही मी, तेच वापरते. पौष्टिक पण आणि मुलांना हेल्दी पण असतं ते. आपले पेस्ट झालेले, चवीनुसार मीठ टाकले मी. हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट टाकली तीन चमचे. को हिरवी मिरची जरा भरपूर घेतली आहे. ही कोथिंबीर आणि मेथी बारीक कापून घेतली. आपण मिक्स करून घेऊया सर्व. मिक्स करून एक दहा मिनटं ठेवूया, जेणेकरून कोथिंबीर आणि मेथी पूर्णपणे ते अशी ओली होऊन जास्त हे नाही होणार. मी एक वाटी ते बे चण्याचं पीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. लागेल तसं पाणी टाकूया. कुठलाही मी सोडा किंवा इतर पदार्थ कुठलाच वापर वापरलेला नाही आहे, जेणेकरून ते एक दहा मिनटं ठेवायचं आहे फक्त, आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि फ्राय पॅनमध्ये छान परोठे करून घ्यायचे. बघू शकता छान भिजलेलं आहे आपलं. मेथी आणि कोथिंबीर पूर्णपणे अशी हे होऊन गेलेली आहे. फेटायचं थोडं एक दोन तीन मिनटं चांगलं, कारण प चण्याचं पीठ आहे त्याच्या गाठी होऊ शकतात, त्याच्यामुळे. तर फ्राय पॅन गरम करायला ठेवले. तेल एकदम नॉर्मल लागतं, एक एक चमचा लागेल प्रत्येक वेळेस. जास्त तेल वापरलेलं नाही आहे आणि कुठलाही इतर पदार्थ मी वापरलेला नाही, सोडा किंवा काहीच. छान आपल्याला बेटर पसरून घ्यायचं आहे फ्राय पॅनमध्ये. मी तवा नाही काढला, फ्राय पॅनमध्येच काढूया पटकन, म्हणलं होतील, होतात छान. पातळ असे पसरून घेऊया, झाकून ठेवूया. बघू शकता मस्त असा. थोडा फास्ट ठेवायचा गॅस, नंतर स्लो स्लोवरतीच आपल्याला फास्ट स्लो करत राहायचं. बघू शकता असा छान कसा मस्त झाला आहे. अशा प्रकारे प सर्व पराठे काढून घ्या. दह्यासोबत आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत खायला एक नंबर लागतात, बनवून बघा.